नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा रोमांचक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास आता मिळणार आहे आणि त्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून आता रणरागिणी बनून अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचे सत्य जेव्हा सायलीला समजते त्याच वेळेस आता मधुभाऊंनी सायलीला दाखवलेल्या एकाच गोष्टीने आता प्रियाच्या विरुद्ध प्रिया तन्वी नसल्याचा तगडा पुरावा सायलीला मिळून आता रणरागिणी बनून अर्जुनच्या प्रेमासाठी धावून येत सायली आता प्रिया तन्वी नसल्याचा तो तगडा पुरावा कसा सुभेदारांच्या समोर आणते आणि जेव्हा आता पूर्णाजी समोर सायली तो भयानक खुलासा करते तेव्हा आता तेव्हा आता सायलीच्या हातातील तो पुरावा पूर्णाई बघते. तेव्हा आता पूर्णाईने तो पुरावा बघताच आयुष्यात कधीही अर्जुनसोबत प्रियाचं लग्न लावणार नाही असा विश्वास पूर्णाईला पटवून आता सायली ही कसे प्रिया आणि अर्जुनचं होणारं लग्न मोडते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अर्जुनला आता चैतन्यने घरी आणलेली असते. अर्जुनच्या डोक्याला पट्टी असते, हाताला बँडेज लावलेलं असतं, हात मोडलेला असतो आणि ते सगळं बघून सगळ्या सुभेदारांना मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया म्हणते की अर्जुन, मला वाटतं नक्कीच तू सायलीला भेटायला त्या जनता चाळीत गेला असेल, म्हणूनच तिथे तू मारामारी केलीस वाटते. पण अर्जुन आणि चैतन्यने आता सगळ्या सुभेदारांना पटवलेलं असतं. इकडे आता मात्र अर्जुन आणि प्रियाच्या प्रेमाचे वेध लागलेले असतात सगळ्या सुभेदारांना. आता आपण अर्जुनला हे सगळं कधी सांगतो आणि अर्जुनला प्रियासोबत लग्नासाठी कस कधी तयार करतो याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागलेले असताना आता अर्जुनला चैतन्य जेवावयास घेऊन येतो. तेवढ्यात आता अर्जुनला पूर्णाजीने ती बातमी सांगितलेली असते. पूर्णाई म्हणते की अर्जुना, आता आम्ही तुझं लग्न तन्वीशी लावून देणार आहोत. ते ऐकताच आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तुम्हाला वेड लागलं का काय? तुम्ही काय डोक्यावर पडलात का? माझं लग्न झालंय आणि सायली ही माझी बायको आहे. तेव्हा आता पूर्णाई कल्पनाला राग येतो. पूर्णाई म्हणते की अर्जुन, अरे त्या पोरीचं माझ्यासमोर तू नावही घेऊ नकोस आणि अजूनही तुला तिच्यावरच विश्वास आहे का? तिने आत्तापर्यंत काय काय नाही केलं आणि या घराचं तिच्यामुळे वाटोळं झालं तरीसुद्धा तुझी अक्कल ठिकाणावर नाही येत का? ते काही नाही अर्जुन, आता मी सगळेजण तुझं लग्न तन्वीसोबत लावून देणार आहोत आणि आता यावेळेस तू काहीही बोलायचं नाही. तेव्हा आता अर्जुनला आता काय बोलावे नि काय नाही कळत नसतं. घरचे आता काही ऐकणारातले नाही असे म्हणत आता अर्जुन गप्प राहिलेला असतो. इकडे आता मात्र प्रिया खूप खुश झालेली असते.
रागाने अर्जुन पुन्हा त्याच्या बेडरूममध्ये जातो. तर इकडे प्रिया आता पुन्हा सगळ्यांना समजावत म्हणते की पूर्णाजी मामी, तुम्ही काही एवढी काळजी करू नका. हे बघा, अर्जुनचा राग हळूहळू आता मावळत जाईल आणि अर्जुनचा राग कसा घालवायचा ना ते मला पक्कं ठाऊक आहे. बघा मी अर्जुनला माझ्या प्रेमामध्ये कसे एकत्र आणते ते. पूर्णाईकडे बघत आता प्रिया म्हणते की पूर्णाई, तू मनाला वाटून घेऊ नकोस. हे बघ, थोड्याच दिवसात अर्जुन हा माझ्या प्रेमात माझ्या जवळ आलेला असेल. तेव्हा आता प्रियाचा तो शब्द ऐकून पूर्णाजी कल्पनाला हायसे वाटलेले असते. ताबडतोब आता इकडे प्रिया ही अर्जुनच्या बेडरूममध्ये येते आणि आता अर्जुनशी लाडी गोडी लावत अर्जुनला आता एकदम जवळ येऊन प्रिया म्हणते की हे बघ, अरे अर्जुन, तू त्या सायलीवरती एवढा का प्रेम करतोयस? अरे ती सायली खोटारडी मुलगी निघाली. काय केलं तिने? सगळ्यांना फसवलं ना. अरे पूर्णाजी मामी किती दुःखात आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख तुला कळत नाही का? अजूनही तू त्या सायलीकडे का जातोस? अर्जुन, आता आपलं लग्न काही जरी झालं ना तरी होणार आहे. काळ्या दगडावरची रेषा आहे ही. तेव्हा आता मी तुला सांगते की तू आता त्या सायलीचा नाद सोडून दे. तेव्हा आता अर्जुनला राग येतो आणि अर्जुन म्हणतो की तन्वी, तू हे काही बोलू नकोस. तेव्हा आता तन्वी म्हणते की असं काय करतोयस रे अर्जुन? आणि आता प्रेमाने तन्वी अर्जुनच्या जवळ येते, पण अर्जुन तन्वीला दूर ढकलतो आणि आता तन्वी ही नाविलाजाने खाली जाते. इकडे आता अर्जुन विचार करतो की काही जरी झालं ना तरी आता तन्वीला काहीतरी शक्कल लढवून हिचा आता मात जिरवावाच लागेल. आणि आता इकडे अर्जुन विचार करत असतो. इकडे आता मात्र सायलीच्या कानावरती आता सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचे वेध लागले असल्याचे समजते. तेव्हा सायलीला मोठा धक्का बसतो आणि आता सायली एकटीच, आता सायलीने अर्जुनच्या प्रेमाची कबुली दिलेली असते खरी, आणि पण सायलीचा तो आनंद जास्त काळ टिकलेला नसतो आणि ते कळताच मात्र सायलीचा चेहरा पडलेला असतो. एकटीच आता सायली तिच्या रूममध्ये रडत असते. तर तेवढ्यात मधुभाऊ येतात आणि मधुभाऊ सायलीला म्हणतात की झालं का तुझ्या मनासारखं आणि भेटला का तुला तो अर्जुन? पण आता सायली रडत असल्याचे बघून मधुभाऊ कुसुमला म्हणतात की कुसुम, आता हिला रडायला काय झालं ग? कुसुम म्हणते की मधुभाऊ, त्या सुभेदारांनी अर्जुनचं लग्न तन्वीसोबत लावून द्यायचं ठरवलंय, म्हणून आता सायलीला दुःख होतंय. अर्जुन आणि सायलीचं एकमेकावरती खूप प्रेम आहे मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात की बरं झालं तो अर्जुन माझ्या साऊ बाळापासून एकदा लांब तरी जाईल. तेव्हा आता कुसुम म्हणते की असं का बोलता मधुभाऊ? अहो सायलीचं डोळ्यातील प्रेम तुम्हाला दिसत नाही का? सायली आनंदात राहावीशी असं तुम्हाला वाटत नाही का? आणि खरंच दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. तुम्ही अर्जुनचं सायलीवर किती प्रेम आहे आत्ता बघितलं ना? अहो सायलीसाठी तो जीवसुद्धा द्यायला तयार आहे आणि तुम्ही त्याचा एवढा अपमान केला तरी तो तुम्हाला काही बोलला का?
तुमच्या मनात देखील त्याच्याविषयी खूप आदर आहे असे कुसुम आता मधुभाऊला समजावते. आणि त्याच वेळेस आता मधुभाऊच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडलेला असतो. तेव्हा आता पटकन आता मधुभाऊ हे कपाटातून ते त्यांचे महत्त्वाचे कागदपत्रे बघत असतात. तर तेवढ्यात आता मधुभाऊच्या हातात एक फाईल येते आणि त्या फाईलमध्ये नेमकं तन्वीचं सगळं कागदपत्र, तन्वीच्या आईचा फोटो, तन्वीचे ते सगळे डॉक्युमेंट्स, ज्यावेळेस तन्वी आश्रमात आली होती त्यावेळी त्या तन्वीची कशी नोंद केली होती, तिच्या आईची कसा फोटो होता ते आणि तिच्या आईने काय काय सांगितलं होतं हे मधुभाऊ समोर आलेलं असतं. तेव्हा आता सायली रडतच म्हणते की अगं कुसुमताई, बरोबर आहे, तन्वीला नातसून बनवण्याचं पूर्णाजीचं स्वप्न होतं. तन्वीचा आणि प्र प्रतिमा आत्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तन्वी ही त्या ॲक्सिडेंटमधून आश्रमात आली. तेवढ्यात आता मधुभाऊ म्हणतात की ॲक्सिडेंट होऊन तन्वी आश्रमात आली? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की असं काहीच नाही आहे, अगं त्या तन्वीची आई तिला इथे घेऊन आली होती, तिचा फोटो माझ्याकडे आहे आणि ती तिच्या आईची पोटची पोरगी होती, एकदम व्यवस्थित होती, डोक्याला कुठं खरचटलेलं नव्हतं. तिची आई मला म्हणाली की आम्ही गरीब आहोत, माझ्या मुलीचा या आश्रमात चांगला सांभाळ होईल आणि तिच्यावरती संस्कारसुद्धा होतील. तेव्हा आता म्हणून मी सगळे डॉक्युमेंट्स लिगली करून तन्वीला आश्रमात घेतलं. तेव्हा आता ती तन्वी नाही तर प्रिया आहे, प्रिया. आणि हे बघ तिच्या आईचा आणि प्रियाचा फोटो. तेव्हा तो फोटो बघून आता मात्र सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. सुभेदारांच्या घरी तन्वीचा वेगळाच फोटो आणि इथे तर वेगळाच फोटो. तेव्हा आता नक्कीच काहीतरी गडबड आहे हे सत्य आता मधुभाऊ सायलीला सांगतात. तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ तुम्ही हे सगळं खरं सांगता का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात की एकशे एक टक्का खरं आहे सायली. तेव्हा आता सायलीला ठाम विश्वास बसलेला असतो आणि प्रतिमा सुभेदारांना फसवत असल्याचे सत्य आता सायलीला समजलेलं असतं. पटकन आता सायली ते सगळे कागदपत्र आणि तो फोटो घेऊन आता तन्वीचे पितळ उघडे करायला रागाने पेटलेली असते. अर्जुनच्या प्रेमासाठी आता सायलीने दुर्गा अवतार घेतलेला असतो. खोटारड्या तन्वीचा आता पर्दाफाश करायचाच हे आता पक्का विश्वास सायलीने केलेला असतो. आणि आता सायली सुभेदारांच्या घरी ते सगळे कागदपत्र घेऊन निघले निघालेली असते. इकडे आता अर्जुन एक आयडिया करतो आणि अर्जुन पटकन आता रविराजची भेट घेतो आणि म्हणतो की सिनियर, मला तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. हे बघ, एक तर प्रियावरती म्हणजे तन्वीवरती माझं प्रेम नाही आहे. जर मला तन्वीशी लग्नच करायचं असतं तर मी सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कशाला केलं असतं? सायलीवर माझं खूप प्रेम आहे. त्यावेळेस आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं खरं, पण आम्ही दोघांनीही एकमेकांची प्रेमाची कबुली दिली. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सिनियर, तू जरा विचार कर ना, मी जर तन्वीशी लग्न केलं तर तन्वी ही सुखी राहू शकणार नाही आणि मी सुद्धा नाही. एका वर्षातच तन्वीचा आणि माझा डिवोर्स झालेला असेल, ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि मग यामध्ये तन्वीचं सगळं आयुष्य खराब झालेलं असेल. पुन्हा कोण तन्वीशी लग्न करणार आणि पुन्हा जर हे असं घडलं तर तुला ते सगळं बघवेल का रे सिनियर? तेव्हा आत्ता अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तू माझं ऐक. तेव्हा आता रविराजला सुद्धा मोठा डोक्यात प्रकाश पडलेला असतो आणि मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतो की तुझा पक्का विश्वास आहे का की तू प्रियाशी लग्न करणार नाही? अर्जुन म्हणतो की सिनियर, मी तुझ्याशी कसं खोटं बोलू, माझं खरंच सायलीवर प्रेम आहे, तन्वीसोबत मी आयुष्य काढूच शकत नाही. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो सिनियर, तू विचार कर ना, त्यावेळेस सायलीवर माझं प्रेमसुद्धा नव्हतं, तरीसुद्धा मी तन्वीसोबत लग्न करायचं नाही म्हणून सायलीला माझ्या घरी घेऊन आलो होतो. आता तर आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलोय, आता हे कसं शक्य होईल? तेव्हा शक्य नाही झालं आणि आता शक्य आहे का? तेव्हा आता रविराजला सुद्धा हे घडणार नाही अशी खात्री झालेली असते आणि रविराज आता प्रियाला आणण्यासाठी आता सुभेदारांच्या घरी निघालेला असतो. तर आता इकडे मात्र सायली ही सुभेदारांच्या घरी येते तेव्हा सायलीला बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता पाठीमागून आता रविराज आणि अर्जुनसुद्धा तिथे आलेले असतात. तर आता पटकन कल्पना आणि पूर्णाजी रागाने सायलीकडे बघतात आणि म्हणतात की कशाला आलीस तू आमच्या दरवाजात? तेव्हा आता सायली म्हणते की दरवाजात कसे आली, तुमच्या डोळ्यावरची पट्टी काढायला आली. सायली आता अर्जुनच्या प्रेमात रागाने पेटलेली असते. पटकन पुढे येत सायली आता ते प्रियाच्या आईचा फोटो, प्रियाचे आश्रमात इन झालेले ते सगळे डॉक्युमेंट्स पूर्णाईसमोर ठेवते आणि म्हणते की सांगा आता पूर्णाई, प्रिया ही ॲक्सिडंट होऊन आश्रमात आली होती की तिच्या सख्या आईने तिला आश्रमात आणून घातले होते? हे घ्या हे सगळे पुरावे. आणि आता ज्यावेळेस मधुभाऊंनी तिच्या आईकडून सगळं लेखी लिहून घेतलं होतं, कोणत्या कारणासाठी तुम्ही तुमच्या मुलीला आश्रमात ठेवता, तेव्हा आता तिच्या आईने हे सगळं सांगितलेलं असतं. आणि ते ऐकून आता आणि ते बघून आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सायलीने रागाने प्रिया ही तन्वी नसल्याचा तगडा पुरावा पूर्णाईसमोर ठेवलेला असतो आणि ते सगळे पुरावे बघून आयुष्यात आपण या प्रियाचं कधीच अर्जुनसोबत लग्न लावणार नाही असा विश्वास पूर्णाईला येतो. आणि रागाने पूर्णाई प्रियाकडे बघते आणि म्हणते की कागई खोटारडे अवदासा, ही तुझी मजल, अगं एवढं खोटं बोलून माझ्या घरात सून बनायला आली होतीस तू, तर माझी नात सून सोडून जाऊ दे, पण तू साधी तन्वीही नाहीस आणि कुणीही नाहीस. आणि ते सत्य आता पूर्णाईने प्रियाला सांगताच रविराज, कल्पना सगळेजण संशयाच्या नजरेने प्रियाकडे बघू लागतात. आणि आता सायलीने प्रियाचं भांडं फोडून प्रियाचे भयानक सत्य हे पूर्णाई समोर आणलेलं असते. आणि आता इकडे अर्जुनने सायलीच्या प्रेमाचे रविराजचे कान टोचलेले असतात. तेव्हा आता रविराज हा रागाने प्रियाकडे बघतो, तर आता प्रियाचे भांडे फुटून आता रविराज प्रियासोबत काय करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.